मूर्तिजापुरात अनैतिक संबंधांच्या संशयावरून युवकाची निर्घृण हत्या. मूर्तिजापूर येथील सिरसो गायरान परिसरात अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका युवकाची निर्घृण हत्या तर आठ जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर शहर नजीक हिरपूर रोडवर असलेल्या सिरसो गायरान पारधीवाडा परिसरात आज दिनांक पंचवीस रोजी सकाळी सहा ते सात वाजताच्या सुमारास अनैतिक संबंधांच्या संशयावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत एका एकोणीस वर्षीय युवकाची कुऱ्हाडीनं निर्घृण हत्या करण्यात आली, तर या वादात इतर आठ जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांच्या वतीनं देण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार रेणुका दयावन घोसले वय तीस वर्ष राहणार सिरसो गायरान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचे भासरे चंदू दामू घोसले हे सदर ठिकाणी त्यांच्या परिवारासह राहतात. त्यांना तीन मुलं व एक मुलगी असून मुलीचं लग्न झालंय. तिचे पती राहुल चव्हाण यांचे याचे प्रदीप किशोर घोसले याच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून वाद निर्माण झाला. या वादाचा निपटारा दिनांक चोवीस रोजी मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाला असताना परत दिनांक पंचवीसच्या सकाळी सदर वाद पुन्हा उफाळला. या वादाचं रूपांतर क्षणातच हाणामारीत होऊन यात एकोणीस वर्षीय सूरज चंदू घोसले राहणार सिरसो गायरान या युवकाची कुऱ्हाडीनं अमानुषरित्या मानेवर वार केल्यानं जागीच मृत्यू झाला, तर इतर सात ते आठ जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. जखमींना उपचारार्थ मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं असता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारार्थ अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या घटनेमुळे सिरसो गायरान परिसर व श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयास पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आल्यानं या परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर जवळील सिरसो गायरान तिथे एक पारधी वस्ती आहे. आपसात चुलत भावांमध्येच काहीतरी घरगुती कारणावरून त्यांच्यात वाद झाले आणि एकमेकांना त्यांनी कुऱ्हाडी, काठ्या, दगडगोटे याच्याने मारहाण केली. त्याच्यामध्ये सूरज चंदू भोसले नावाचा एक एकोणीस वर्षाचा मुलगा, त्याला डोक्याला कुऱ्हाडीचे दोन घाव आहेत. त्या कुऱ्हाडीच्या घावामुळे, त्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याला सरकारी दवाखाना मूर्तिजापूर येथे आणलेला आहे आणि त्याचे वडील आणि भाऊ हे पण जखमी आहेत. त्यांना अकोल्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये इलाजासाठी नेलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे चार प्रमुख आरोपी आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. सध्या ते आमच्या पोलीस स्टेशनला बसवलेले आहेत. एफ आय आर करणं चालू आहे आणि याचं पोस्टमार्टम आणि विधी झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये तीन जण जखमी आहेत. एक जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले, याचे वडील, त्याचा भाऊ आणि याची आई, तीन जखमी आणि हा मयत झालेला आहे.
तर याच परिसरामध्ये काही अ, शस्त्र पण सापडले असं अ, सांगितलं जातं याच प्रकरणामध्ये.
हा, याच्यामध्ये कुऱ्हाडीने तो मार लागलेला आहे, तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे. त्यानंतर काठी, पाईप आणि हे काय म्हणतात त्याला कुदळ, एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत.
अं, घटनेचं नेमकं कारण समोर आलं?
अ, व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही, पण घरगुती वाद एवढं कळालेलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.